ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे येथे नाभिक समाजाला भेटवस्तूचे वितरण, अमोल चौगुले युवा शक्तीचा अभिनव उपक्रम. टाकवडे तालुका शिरोळ येथील अमोल चौगुले युवा शक्तीच्या वतीनं नववर्षाचे औचित्य साधून गावातील नाभिक समाजाला भेटवस्तूचे वितरण ग्रामपंचायत गटनेते अमोल चौगुले, माजी सभापती अर्चना अमोल चौगुले, उपसरपंच अमोल पाटील व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी नाभिक समाजाचे अध्यक्ष देवेंद्र बन्ने, उपाध्यक्ष राहुल सूर्यवंशी, शिवाप्पा हळीजवाळे, महेश शिंदे, उमेश गायकवाड, संदीप बन्ने, परशुराम हळीजवाळे, दत्ता हळीजवाळे, नंदू शिंदे, संतोष हळीजवाळे आदी समाजातील सदस्य उपस्थित होते. यावेळी अमोल चौगुले युवा शक्तीचे अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य अभिजित पाटील, कैलासवासी श्रीपाल चौगुले पतसंस्थेचे अध्यक्ष पिरगोंडा पाटील, उपाध्यक्ष रवींद्र पोळ, संचालक जिवाजी कुंभार, ग्रामपंचायत सदस्य किरण गुरव, चंद्रकांत कोळी, भास्कर गुरव, दिगंबर आमते, सचिन पाटील, जावेद शेख, महादेव उर्फ बंडू पाटील यांच्यासह पतसंस्थेचे कर्मचारी वर्ग, अमोल चौगुले युवा शक्तीचे कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी नाभिक समाजातर्फे शिवाप्पा हळीजवाळे यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.